यश मिळो अथवा न मिळो, प्रकाश आंबेडकर राजकारणात सातत्यानं विविध प्रयोग करत पुढारलेल्या जाती वगळून संख्येने कमी असलेल्या जातींना सोबत घेत आपली स्वतंत्र वाटचाल कायम ठेवतात. भाजप विरोध हा त्यांचा मूळ अजेंडा. या अजेंड्याच्या विरोधात काँग्रेससोबत जाण्याची त्यांची मनापासून तयारी आहे. पण मोदी लाटेत अगदी काठावर आलेली काँग्रेस अजूनही त्यांच्याकडे दुर्लक्ष करते. पण प्रकाश आंबेडकरांना दूर ठेवणं ही महाविकास आघाडीसाठी घोडचूक ठरू शकते. ती कशा प्रकारे पाहूयात. भाजप विरोधात विरोधकांची एकजूट करण्यासाठी काँग्रेस नेते आंबेडकर यांना सहभागी करून घेत नाहीत. दुसरीकडे आघाडीसाठी आंबेडकर दोन पावलं पुढे येत आहेत. आपल्या पक्षाच्या मेळाव्याला त्यांनी राहुल गांधींना निमंत्रण दिलं होतं. त्या अगोदर उद्धव ठाकरेंशी त्यांनी आणाभाका घेतल्या. तरीही भाजप विरोधातील इंडिया आघाडीत आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीला अद्याप स्थान नाही. आता पाहूयात आंबेडकरांची ताकद किती आहे. वंचित या पक्षाचा राज्यात दबदबा आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत तब्बल 24 लाख मतं वंचितनं मिळवली होती. एकूण मतसंख्येच्या 4% मतं त्यांनी मिळवली. त्याचा फटका काँग्रेसला आणि राष्ट्रवादीला बसला. 2019च्या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी आणि ओव्हीसी यांच्या MIMची युती झाली होती. या युतीने 36 लाख मतं घेतली. MIMचे उमेदवार इम्तियाज जलील हे खासदार झाले. खुद्द प्रकाश आंबेडकर यांनी सोलापूर आणि अकोला या दोनही लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. या मतांमुळे माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव झाला. तर अकोल्यात आंबेडकर दुसऱ्या क्रमांकावर राहिले. त्यांना 2,44,000 मतं मिळाली. ही मतं दुर्लक्ष करण्यासारखी नाहीत. आता पाहूया ठाकरे आणि आंबेडकर यांच्या युतीचं काय झालं. प्रकाश आंबेडकर आणि शिवसेनेचे उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीतील दोन्ही काँग्रेसला न विचारताच युतीची घोषणा केली होती. पण या युतीचं पुढं काहीच झालं नाही. आंबेडकर यांनी औरंगजेबाच्या कबरीला भेट दिली, त्यावरून दोन्ही पक्ष एकमेकांपासून दूर गेले, कारण शिवसेनेच्या हिंदुत्वाच्या भूमिकेमध्ये तो अडसर ठरला असता. तर काँग्रेसला आंबेडकरांबद्दल विश्वास का वाटत नाही पाहूयात. 2019मध्ये आंबेडकरांना सोबत घेण्याचं ठरलं होतं, पण आंबेडकर यांनी सोनिया किंवा राहुल गांधी यांच्याशीच आपण चर्चा करणार अशी भूमिका घेतली होती. काँग्रेस सातत्याने ज्या जागांवर पराभूत होत आहे अशा जागा आपण मागत असल्याचं आंबेडकर सुरुवातीला सांगतात, पण नंतर अचानक काँग्रेसच्या मोक्याच्या जागांची मागणी करून ते खिंडीत गाठतात, असा अनुभव काँग्रेसला आहे. तसेच ते ऐनवेळी युती मोडल्याची घोषणा करून पक्षाला अडचणीत आणतील अशीही भीती काँग्रेसला आहे. या सगळ्या कारणांमुळे काँग्रेस अजूनही आंबेडकरांना प्रतिसाद देत नसल्याचं चित्र आहे. तर शरद पवार यांची भूमिका देखील तळ्यात मळ्यात आहे, कारण शरद पवार आणि प्रकाश आंबेडकर यांचं सुरुवातीपासूनच फार सख्य नाही. पण राष्ट्रवादीची शकले झाल्यापासून पवारांनाही दलित मतांचा आधार हवा आहे. महाविकास आघाडीला दलितांची आणि इतर छोट्या जातींची 4-5% मतं महत्त्वाची आहेत. त्यामध्ये सध्या तरी शरद पवार हे आंबेडकरांना महाविकास आघाडीत घेण्यासाठी तयार असल्याचं दाखवत आहेत. प्रत्यक्षात पुढे काही घडत नाही. पवारांनी आपल्या विरोधात नेहमीच राजकीय भूमिका घेतल्याचा आंबेडकरांचा आरोप असतो. हे दोन्ही नेते लोकसभा निवडणूक जवळ आली तरी अद्याप प्रत्यक्ष भेटलेले नाहीत. तर दुसरीकडे महाविकास आघाडीच्या जागा वाटपांचाही पेच कायम आहे. प्रकाश आंबेडकर यांनी अकोला लोकसभा मतदारसंघातून जागा वाटप ठरायच्या आधीच आपली उमेदवारी जाहीर करणं हे महाविकास आघाडीतील नेत्यांना आवडलं नाही. शिवसेनेशी आंबेडकरांनी युती केली, मग शिवसेनेच्या कोट्यातूनच तुम्ही जागा घ्या असंही महाविकास आघाडीचे नेते आंबेडकरांना सांगतात. उद्धव ठाकरे यांची शिवसेना, पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस या तीनही पक्षात सर्वाधिक मोठा पक्ष कोणता याचा वाद सुरू आहे. शिवसेनेला लोकसभेच्या 48 पैकी 23 जागा हव्या आहेत. काँग्रेसला आपणच मोठे आहोत त्यामुळे सर्वाधिक जागा आपल्याला हव्या असल्याचा आग्रह धरलाय. यात राष्ट्रवादीला आपलं आहे ते बळ टिकवायचं आहे. या तीनही पक्षात सुसंवाद सुरू नसल्याने आंबेडकरांना कोणी घ्यायचं हेही ठरत नाहीये. आता पाहूयात आंबेडकर जर स्वतंत्र लढले तर काय होईल. आंबेडकरांची ताकद ही राज्यात 4 ते 5% मतं मिळवण्याची आहे. सोलापूर, अकोला, नांदेड, औरंगाबाद, दक्षिण मध्य मुंबई या 5 मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीला मिळणारी मतं निर्णायक ठरू शकतात. आंबेडकर यांना 1-2 जागा देण्याचा विचार महाविकास आघाडी करू शकते, पण त्यांची मागणी ही 4 किंवा 5 जागांची राहू शकते. महाविकास आघाडीने ती मान्य केली नाही तर आंबेडकर पुन्हा स्वतंत्रपणे लढतील. तसं घडलं तर भाजपच्या ते पथ्यावर पडेल. भाजप विरोधी मतांमध्ये फूट पडून काही जागांवर महाविकास आघाडीला फटका बसू शकतो. एकूणच आंबेडकरांना सोबत घेण्यावरून महाविकास आघाडीतच संभ्रम आहे. मात्र भाजप विरोधातील मतांची जुळवणी करण्यास प्रत्येक पक्ष महत्त्वाचा ठरू शकतो, पण आंबेडकरांशी चर्चा कोणी आणि कशी करायची याचाच पेच सुटत नाहीये.